कृषी वार्तामध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, प्रथमतः व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या आणि चॅनलला पण जे लाल सबस्क्राईबची पट्टी आहे तिला बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑनवरती सेट करून ठेवा, कारण व्हिडिओ आल्यानंतर ताबडतोब व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत आलं पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत कपाशीचं जे आपलं नियोजन चालू आहे तर त्याचाच आज पूर्ण फॉलोअप आपण घेणार आहोत. तर आपले अनेक व्हिडिओ येथे मिस झालेले आहेत. तर मागील पूर्ण शेड्यूल मी तुम्हाला आता इथून पुढे कव्हर करून देणार आहे, कारण काही अडचणी आपल्या असल्यामुळं मी तुम्हाला मध्यंतरी जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला देऊ शकलेलो नाही. कारण आपण मागे पाहू शकता, आपण नदीमधील पूर्ण गाळपेर आपल्या जमिनीमध्ये टाकून घेण्याचं काम आपलं जवळजवळ दोन महिने चालू होतं, त्यामुळे शेड्यूल थोडं मित्रांनो आपलं लेट झालेलं आहे. आता पंधरा दिवस आपले लागवड करून पण झालेले आहेत. हे आता आपली कपाशी जवळजवळ चार पानावरती येथे आलेली पण आहे. आता पुढील जे नियोजन आहे ते मी तुम्हाला काय माहिती देणार आहे. आता मागचं जे आहे ते तुम्हाला मी एकदा कव्हर करून देणार आहे. आता आपण यामध्ये दोन कपाशीचे वाहनं घेतलेली होती, त्यामध्ये पंचगंगा सीडचं प्रेसिडेंट गोल्ड आपण दोन बॅगी येथे घेतलेल्या होत्या आणि त्यानंतर राशी सहाशे एकोणसाठच्या ज्या चार बॅगी आहेत त्या आपण आपल्या क्षेत्रावरती केलेल्या आहे. अशा सहा एकूण बॅगी आपण चालू सीझनला घेतलेल्या आहेत. तर राशी सहाशे एकोणसाठचा अनुभव आपल्याला चार पाच वर्षापासून सलग असल्यामुळे आपण राशी सहाशे एकोणसाठ हे वाण दरवर्षी आपण चालू ठेवलेलं आहे. आज पण आपण ते केलेलं आहे. आणि पंचगंगा सीडचं वाण आपण मागील वर्षापासून कंटिन्यू येथे करत आहोत, कारण त्याचा पण अनुभव आपल्याला चांगल्या पद्धतीचा आलेला आहे, फीडबॅक त्याचा चांगला आहे. तर अशा पद्धतीचे हे दोन वाण आपण केलेले आहेत. आता राहिला प्रश्न खत नियोजनचा. आता खताचा आपण माती टाकल्यामुळं कुठलाही पहिला बेसल डोसमध्ये खतं आपण येथे घेतलेली नाहीत. तर तुम्ही बेसल डोस नक्की येथे केलेला असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु आपण केलेलं नाही. पण आता आपण ताबडतोब यामध्ये एक ते दोन दिवसामध्ये खताचा डोस पण येथे करणार आहोत. तर त्यामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस एकरी दोन बॅगी दहा सव्वीस सव्वीस घेणार आहोत. त्यामध्ये आपण मायक्रोन्यूट्रन येथे टाकणार आहोत. तर हा आपला पहिला डोस येथे होणार आहे, जो की पंधरा ते वीस दिवसाच्या कालावधीमधील हा डोस आपला आहे. तर तुमचे जर डोस बेसलमध्ये झालेले असतील ते निश्चित आपल्या दृष्टीने चांगले असा असणार आहे, कारण कपाशीला सुरुवातीला बेसल डोस देणं खूप असं गरजेचं असतं. आता माती आपली नवीन असल्यामुळं मी तो मिस केलेला आहे आणि आपल्याकडे त्यावेळेस वेळ पण नव्हता, खूप अशी घाईगडबडीमध्ये आपण कपाशीची लागवड केली होती. त्यावेळेस पाऊस पण असा खूप असा कमी होता. आपल्या भागामध्ये पाऊस थोड्याफार प्रमाणामध्ये झालेला आहे. आपल्या भागामध्ये पावसाचं प्रमाण कसं आहे कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की सांगू शकता. तर अशा पद्धतीचं नियोजन आता आपण येथे करणार आहोत. आता पुढील जे नियोजन आहे, खत टाकल्यानंतर आपण ताबडतोब एका कपाशीला फवारणी पण देणार आहोत. तर फवारणीमध्ये थायमोथॉक्झिन पंचवीस टक्के यामध्ये आपण घेणार आहोत. त्याचबरोबर आपण नॅनो बूस्टर कॅप्सूल यामध्ये टॉनिक म्हणून आपण दरवर्षी वापरत असतो. रिझल्ट त्याचे चांगले आहेत म्हणून आपण त्याला कंटिन्यू येथे केलेला आहे. नॅनो बूस्टर कॅप्सूलमुळं आपल्या कपाशीची वाढ पण जोमदार होणार आहे, कारण पाऊस खूप असा कमी असल्यामुळे कपाशीची वाढ पण दिसून येत नाही, फुटवा पण खूप असा कमी आहे. त्यामुळे बूस्टर कॅप्सूल वापरल्यामुळे निश्चित आपल्याला याचा फायदा होणार आहे. कपाशीची वाढ तर होणारच आहे, परंतु फुटवा होणार आहे, कपाशीला ग्रीनरी बनवून राहणार आहे. म्हणजे चांगल्या पद्धतीचे फायदे नॅनो कॅप्सूलमुळे आपल्याला इथे होतात. तर आपण नॅनो कॅप्सूल पण यामध्ये घेणार आहोत. सध्या बुरशीनाशकची आवश्यकता नाही, परंतु साधं सिंपल आपण एम पंचेचाळीस वगैरे घेऊ शकता. तर अशी एकदम कमी खर्चातील फवारणी आपण निश्चित ताबडतोब येथे करून घ्या, आपल्याला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर पुढील नियोजन वेळोवेळी तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मशागत पण आता आपण थोडीफार प्रमाणामध्ये यामध्ये करून घेणार आहोत. ज्यांना शक्य असेल त्यांनी खुरपणी करून घ्या, ज्यांना शक्य नसेल त्यांनी तणनाशक पण इथे वापरू शकता. तर तणनाशक वापरतेवेळी मित्रांनो गवत दोन ते चार पानावरती असतानाच तणनाशक येथे वापरा, कारण आपण जास्त मोठं गवत झालं तर तणनाशक वापरली तर फायदा विशेष आपल्याला होत नाही, आपले पैसे वाया येथे जातात. तर निश्चित दोन ते चार पानावरती तण असतानाच आपण तणनाशक फवारणी करून घ्या, म्हणजे शंभर टक्के तणावरती नियंत्रण आपल्याला भेटेल. तर असा हा धावता व्हिडिओ आज मी तुम्हाला दिलेला आहे. प्रॅक्टिकल नियोजन आपलं पूर्ण आता इथे पुढे आपण चालू करणार आहोत. पंधरा दिवसाचा प्लॉट आपला इथे झालेला आहे. जवळजवळ चार पानावरती कपाशी आता आपली इथे झालेली आहे, पाहू शकता आपण. पंधरा दिवस किंवा थोडेफार दोन तीन दिवस जास्त मित्रांनो असू शकतात. आता तारीख पण मी तुम्हाला डिक्लेअर पुढच्या व्हिडिओमध्ये देणारच आहे. चार चार पानावरती कपाशी आहे, तुम्हाला कपाशी पण दाखवतो, हे पाहून घ्या. या अशा पद्धतीचे मित्रांनो झाडे आहेत, पाहू शकता. हे पहा, चार पानावरती पूर्ण पाहू शकता आपण, हे पहा. आणि जमीन पण पाहू शकता, हे पहा, नदीतील पूर्ण माती आहे, एकदम फ्रेश माती आहे, चांगल्या पद्धतीची माती आहे. जमिनीची हाईट आपली जवळजवळ तीन ते चार फुटांनी आपण इथे वाढून घेतलेली आहे, उंची वाढलेली आहे. तर अशा पद्धतीमध्ये मित्रांनो कपाशीचं नियोजन पुढे तुम्हाला नक्की मी देण्याचा प्रयत्न करील आणि प्रॅक्टिकल देण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. तर निश्चित आपल्याला आपण यामधून फायदा होईल अशी अपेक्षा करतो. तर चॅनलला जे जे मित्र नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या काही समस्या असल्यास कमेंट पण आपण नक्की करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. तर धन्यवाद.